नमस्कार, मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर झालं असं की आज प्रिशाच्या स्कूलला होतं ॲन्युअल कॉन्सर्ट, त्यामुळे सकाळी सकाळी तिची तयारी करत बसली आणि नेमका टिफिनला उशीर झाला. तर मग म्हटलं झटपट अशी तिला काय टिफिनला रेसिपी बनवून देऊ, तर तीच रेसिपी आज मी इथं तुम्हाला शेअर केलेली आहे. तर अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यात असे हे होतात. तर ती रेसिपी म्हणजे अगदी झटपट होणारे रव्याचे Appe. तर खूप छान मस्त रुचकर लागतात आणि पौष्टिकसुद्धा असतात आणि तसेच अगदी लगेच हे Appe होतात. रात्री बॅटर वगैरे भिजवत घालायचं टेन्शन नाही. तर माझी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सकाळचे बघा 7 वाजलेले होते, तरी ऊन अजून पडलेलं नव्हतं आणि बाहेर खूप धुकं पडलेलं होतं. तर समोरची बिल्डिंगसुद्धा अशी स्पष्ट दिसत नव्हती, एवढं धुकं होतं आणि थंडीसुद्धा आज खूपच होती. तर म्हटलं आज काहीतरी मस्त छान चटपटीत बनवावं. चला तर मग. तर माझ्या घरी सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, तर मी छान मस्त आलं घालून छान मस्त तिखट चहा केला. तर थंडीच्या दिवसामध्ये असा हा छान आलं आणि गवती चहा घातलेला चहा खूप छान लागतो आणि यामध्ये थोडेसे तुळशीचे पानंसुद्धा मी टाकलेत. तर चहा छान मस्त बनवून घेतला आणि आज माझ्याकडे दूध नव्हतं, त्यामुळे मी हा फक्त ब्लॅक टीच बनवलेला आहे. तर असासुद्धा चहा शरीरासाठी खूप छान असतो. तर बघा, आणि मी दूध पित नाही, तर फक्त मी पाणी उकळून घेतलेलं आहे, गवती चहा, अद्रक आणि तुळशीचे पानं, म्हणजेच काढा बनवून घेतला त्याला. आणि यांच्या चहामध्ये मी थोडीशी चहा पावडर टाकली. तर असा हा मस्त चहा माझा रेडी झाला होता. तर थंडीच्या दिवसामध्ये हा चहा खूप छान लागतो. मी काल उडदाच्या डाळीची आमटी केली होती, त्यामुळे उडदाची डाळ थोडीशी माझ्याच्याने जास्त भिजल्या गेली. तर मी थोडीशी पाव वाटी त्यातली काढून ठेवली होती आणि ती रात्रभर भिजत घातली. तर बघा, अगदी पावभरच हे पाव वाटीच माझी डाळ होती, त्यामुळे हे मिक्सरला वाटल्या जाणार नव्हती, म्हणून मी यामध्ये थोडासा रवा टाकून घेतला. तर असंही मी Appe बनवण्यासाठी 1 वाटी रवा घेणारच होती, तर त्या 1 वाटी रव्यातला मी थोडासा रवा यामध्ये टाकून घेतला आणि छान मस्त मिक्सरला बारीक केलं. तर हे वाटताना मी थोडंसं दहीसुद्धा याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे छान मस्त बारीक माझं ते वाटून झालं आणि मी ते एका भांड्यामध्ये मग काढून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये रवा टाकून घेतला. तर जो वाटीतला शिल्लक राहिलेला होता तो रवा टाकला आणि अर्धी वाटी दही टाकलं आणि छान मस्त मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी राहिलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलं आणि छान एकजीव हे करून घेतलं.
चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा टाकला आणि कोथिंबीर टाकली. तर यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकतात, पण हा मला माझ्या मुलीला द्यायचे होते त्यामुळे मी याच्यामध्ये मिरची टाकली नाही. आणि असंच हे बॅटर 5 मिनटं झाकून ठेवलं. Appe म्हटलं की चटणी आलीच, तर माझ्या मुलीला विदाऊट चटणीशिवाय Appe आवडतच नाही, त्यासाठी चटणी करून घेतली. तर मी 4 ते 5 लसणाच्या खापा घेतल्यात आणि थोडंसं अद्रक घेतलं, नंतर अर्धी वाटी फुटाणा डाळ घेतली आणि फक्त एकच मिरची मी टाकलेली आहे, कारण ती लहान आहे त्यामुळे तिखट जास्त खात नाही. आणि नंतर पुदिन्याचे 10-12 पानं टाकून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. थोडंसं लिंबू पिळून घेतलं. तर इथं मी पाव लिंबू, अर्धा लिंबातलं अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलं. नंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 टेबलस्पून टाकून घेतलं. 1 ते 2 टीस्पून साखर टाकली. तर छान मस्त ही तिखट, आंबट आणि गोड चटणी लागते. तर खूप सुंदर लागते अप्प्यांसोबत, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मिक्सरला छान मस्त फिरवून घेतलं. तर बघा अशा प्रकारे छान आपली ही चटणी तयार आहे. आता याला मस्त तडका मी दिलेला होता. तर या चटणीला तडका देण्यासाठी एका पॅनमध्ये मी 3-4 पळी तेल टाकून घेतलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान मस्त तडतडली की त्यामध्ये जिरे टाकून घेतली आणि 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकली आणि हा तडका या चटणीवरती छान ओतून घेतला. तर मस्त आपली ही चटणी आता तयार आहे. बॅटर मला थोडं घट्ट वाटतंय तर मी त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं. तर अशा प्रकारे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. तर बघा अशी ही कन्सिस्टन्सी Appe बनवायची असेल तर ठेवायची. तर Appe छान फुगावे, कारण हे आपले Appe इन्स्टंट आहे, फर्मेंटेड नाही, म्हणून त्यामध्ये मी थोडासा इनो टाकून घेतला. तर 1 चमचाभर मी याच्यामध्ये इनो टाकून घेतला आणि बघा इनो टाकल्यानंतर किंचित त्यावरती पाणी टाकायचं, जेणेकरून ते इनो ॲक्टिवेट होतं. आणि पुन्हा हे मिश्रण छान मस्त मिक्स करून घेतलं. आता हे माझं बॅटर Appe बनवायसाठी रेडी होतं. तर मी गॅस चालू करून गॅसवरती Appe पात्र गरम करायला ठेवलं आणि त्याला तेल लावून घेतलं छान, जेणेकरून Appe खाली चिटकायला नको. त्यानंतर हे अप्प्यांचं बॅटर मी यामध्ये असं थोडं थोडं टाकून घेतलं. तर लक्षात ठेवा, मिडलला सगळ्यात शेवटी बॅटर टाकायचं, पहिले असं साईडला टाकून घ्यायचं. मध्ये टाकलं तर Appe जळतात. आणि गॅस मी हा कमीच ठेवलेला आहे, तर गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरतीच आपल्याला हे Appe होऊ द्यायचे आहे.
तर झाकण ठेवून 1 मिनिटभर आपल्याला हे मध्यम आचेवरती Appe होऊ द्यायचे. तर 1 मिनिटाने मी झाकण उघडून बघितलं तर मस्त माझे Appe छान झालेले होते. तर बघा किती छान मस्त असे ढम्म फुगलेत. आणि आता मी वरून सुद्धा थोडंसं तेल त्याला लावून घेतलं, जेणेकरून छान मस्त क्रिस्पी होतील. आणि आता त्याला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा छान मस्त शेकून घेऊया. तर असे माझे हे झटपट Appe तयार झाले होते. तर खूपच छान मस्त घरामध्ये सुगंधसुद्धा आला होता. तर प्रिशाला खायचे सुद्धा होता, पण तिची जायची घाई आहे ॲन्युअल कॉन्सर्टला आणि खायची घाई, पण तरीसुद्धा ती एक बॅच खाऊन गेली. आणि अशा प्रकारे सगळ्या बॅटरचे मी Appe बनवून घेतले आणि खूपच छान आणि असे टेस्टी असे हे Appe झाले होते. तर घाईच्या वेळेस वेळेवर बॅटर वगैरे भिजवलेलं नसेल तांदळाचं, तेव्हा हे Appe करायला खूपच सोयीस्कर आणि सोपे जातात. तर बघा किती छान झालेले आहेत. आणि हे दिसायला जरी तुम्हाला असे थोडेसे ब्राऊन दिसले तरी हे जळालेले नाही, ते दिसायला रव्याचे असतात म्हणून ते तसेच दिसतात. तर तुम्हाला वाटेल की हे जळाले, पण हे बिलकुल जळालेले लागत नाही खाताना. तर प्रिशाला मी टिफिनमध्ये काही Appe दिले आणि नंतर मग नवरोबांना सुद्धा मी एका प्लेटमध्ये हे Appe दिले नाश्ता म्हणून. तर त्यांनासुद्धा खूप आवडले. तर खूप मस्त झालेले हे Appe आणि एकदम हातून असे एकदम छान पोकळ झालेले आहे. तर उडदाची डाळ टाकल्यामुळे त्या आप्प्यांना एक छान वेगळीच चव आलेली आहे आणि सोबत छान पुदिन्याची चटणी असल्यामुळे ते Appe खूप स्वादिष्ट लागलेत. तर अशी ही झटपट रेसिपी होती, ती मी तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.